गुरुदेव दत्त अवधूत दिगंबर श्रीपाद वल्लभ.
हे परमेश्वरा नारायणा दत्तात्रेया, हे तुझ्यावर कार्य व्यवस्थित करून घे. Dattajayanti चा उत्सव तुझ्या कृपेमुळे सर्व व्यवस्थित होणार आहे.
चला बाय.
हा दादा वामन Surve हवं हरिभक्त परायण म्हणून आम्ही त्यांचं नाव आज नाही म्हटलं तरी बॅनरवर.
हां.
तो तर एक तासाचा कार्यक्रम, त्याला वेळ कमी देतो कारण नंतर कीर्तन असतं, पण त्याला एक तासाचा कार्यक्रम
हां. बरोबर.
ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम मी करतो.
त्याला करतो,
रामदास एकनाथी राम राम श्रीमद भागवत, एकनाथी भागवत.
सेवा म्हणायची ते करतो.
ओके, म्हणजे आता हे सगळेजण कामामध्ये व्यस्त झालेत.
सगळे काम हे आमचे मोठ्या बहिणी, ही माझी पत्नी आणि ही तुझी आई.
हम्म. हां.
हा, तुझ्या माझी माझी भाग आहे. या आईचं विशेष सांगायचं म्हणजे काय, तिने एक नवीन नवीन कार्यक्रमाला ना नवीन नवीन भाग हिरारीने घेतली. म्हणजे आमचं दुपारचं जेवण ना तिच्यामुळे झालं इथे चालू दत्त जयंतीला. म्हणजे जो प्रसाद दावला लावला जातो तो हिने सुरुवात केली तुझ्या आईने, आणि त्याच्यामुळे कार्यक्रमात आणि शोभा आली. कोणाच्या त्या दिवशी चुली भेटत नाही, आरामात आपलं यायचं जेवायचं, ज्याला मदत करायची ती मदत तिला करतात आणि ते जेवण होऊन जातं. त्याला आम्ही बाबल्या काजरेकर म्हणतो. मला अजून नाव त्याचं ऐक काय असेल मला ध्यानात येत नाही, विनायक काजरेकर.
विनायक काजरेकर.
तो एक फोन मारतो, म्हणजे असाच मारतो आवड म्हणून, नाही मारला तरी काही प्रॉब्लेम नसतो, मुंबईवरून फोन मारला त्याचं ते तो करत राहणार. पण कधी नकार ही विषय त्याच्याकडे नाहीच. म्हणजे काय समजत नाही, म्हणजे कधीच किती गडबडीत असला, कधी लग्न असलं काय असलं, ते ॲडजस्टमेंट करून तो बरोबर एकदम तो कार्यक्रमाला सगळे व्यवस्थित पार पाडतो. मिसळीपासून जी स्टार्ट होते ती दोन दिवसाचं जेवण सगळं पार आनंदाने पार पाडतो.
हेच भटजी, हेच वाचपी.
हेच भटजी, हेच वाचपी, अभिषेक करणारे पण हेच, आणि सगळं वाचन सुंटवडा तयार करणारे पण हेच सगळं, आणि लाडू बनवणारे पण हेच प्रसादाचे.
विनायक भाई.
दुसरे आमच्या दहा वर्ष दहा ते बारा वर्ष झाली आमचेकर साहेब स्पीकरचं काम करतात आणि दरवर्षी नवीन नवीन स्पीकरचं आमच्या Dattajayanti ला आल्यावर मुंबईला जायचे पहिले एक एक वस्तू ॲड करायची, बरोबर ना? हां. आता काही ह्या दोन वर्ष करोनाच्या कारणामुळे त्यांनी स्पीकरचं थोडंसं काम कमी केलं आणि दुसरा जॉबला लागले, त्याच्यामुळे काम पण कुठेही मोठा स्पीकरवाला सांगा, पण तुम्ही आम्हा तुम्हाला आम्ही सांगणार, तुम्ही ते बघायचं, हे मी त्यांना त्यावेळी सांगितलं. त्याप्रमाणे ते आपलं कार्य पार पाडतायत. अनंत पण काही असो, अंत अंत्या म्हणतात त्याला, काही असो, जे काम असेल तो पडलेलं काम तो कधी करायला तयार असतो.
ते वाटायचं वाटाणा शिजून बटाटा शिजून घेऊ.
ह्या आमच्या सर्वांच्या मुली आहेत. ही आमच्या रामा रामाची नाव पटकन सांगा मला, वच्छला Surve ही बाबल्याची, ती ही बाबूची, हे तिन्ही मुली आहेत. ते आपल्या रांगोळी पद्धती दरवर्षी आपलं पार का कार्यक्रम पार पडतात. आमच्या मुली यायच्या त्यावेळी त्यांच्यात मिक्स व्हायच्या. यावर्षी मुंबईवरून आल्या नाहीत, पण यावर्षी ह्या आपलं काम तिने पूर्णपणे पार पाडतायत रांगोळीचं. हे आपा रेडकर, आपा रेडकर काय आहे सो मेन म्हणजे भोपळ्यावर लय इंटरेस्ट आहे ना. पस्तीस किलो पाहिजे का चाळीस किलो पाहिजे का पन्नास किलो पाहिजे वारंवार विचारणार आणि ते त्यांचं काम पार पाड व्यवस्थित पार पाडणार. म्हणजे भोपळ्याचं सगळं सिस्टमॅटिक. आणि जी काय कामं आहेत ती मोहनला जाऊन चल बाबा भरतचा फोन आला होता काय करूया म्हणून विचारपूस चांगली करणार आणि सगळी कामं कोणा. आणि काय आम्ही काय बोललो तर राग पण नाही त्यांना, म्हणजे मजाकामध्ये आम्ही बोलतो त्यांना, तसं राग येणार नाही. हे रामा रामा आमचे रामा दोन दिवस चांगल्या पद्धतीत असतात इथे, म्हणजे कार्यक्रम दोन दिवस तिकडे जात नाही कुठे, म्हणजे चांगल्या पद्धतीने जाणार, बाकी त्यांचं जाऊ दे, पण दोन दिवस अगदी व्यवस्थित इथे दत्ताची सेवा करतात. गायनात एक नंबर आहेत. भजन मला वाटतं बुवाना मागे पडतील एवढं त्यांचं गायन पाद्य, पण त्या पद्धतीत ते पुढे शिकले नाही म्हणून ते मागे आहे. बरोबर, त्यांची कला दाखवा जरा.
रामा तुमची कला दाखवा. चला मी निघतो. वाचन वाचन.
अजून कोण आहे? हे आपले राणे, श्रीधर राणे. काय कधी कोणाला म्हणजे अपशब्द बोलणार नाही, हसमुसकर चेहरा, चांगल्या पद्धतीत Dattajayanti ला उत्सवाला येतात आणि सामील होतात.
अरे बाबू रेडकर म्हणतोय, माझंच का दाखवत नाही?
संतोष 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 रेडकर,
बोललास तरी ये
संतोष रेडकर दोन दिवस ते पण तसे व्यवस्थित निर्मळ असतात, एकदम स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीने असलेली मदत ते सहकार्य रात्रभर करतात.
रे मोहन काका आहे ना.
हा आमचा पाहुणा एक ऍड झालाय. पाहुणा दोन वर्ष दोन तीन वर्ष काही असू नये आपल्या ही वहिनी, काय नाव नाता सांग,
सुरेश सुरेश सांगा ना, माझा भाऊ भाचा.
भाचा आमचा सुरेश, सुरेशचा भाचा चांगल्या पद्धतीने तिकडे घर बांधण्याच्या निमित्ताने ओळख झाली, पण तो आता दरवर्षी येतो आणि आमच्यात सहभागी असतो चांगल्या पद्धतीने. ह्याच्यावर भरोसा माझा कमी असतो, पण यावर्षी तो हिरारीने काम करतो. म्हणजे दोन दिवस चल दोन दिवस मी येतो आणि चांगल्या पद्धतीत कार्याचं काम चालू आहे त्याचं. दिलीप Surve भाऊच माझा. हे मेन आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख
हनुमान आणून घेताना.
हे मेन हे कार्यक्रमाचेच प्रमुख आपले मोहन Surve, त्यांच्यामुळे आमचा जोर असतो, जोर असतो कार्यक्रमाला. जोर म्हणजे यांच्यामुळे काही असू दे, उलट सुलट बोलणं सगळं ऐकून घेणं तेवढं काय आणि चांगला कार्यक्रमाला शेवटपर्यंत लास्टपर्यंत ते मंदिरामध्ये राहणारा एकमेव व्यक्ती सकाळी सात वाजेपर्यंत असा मधून मधून Dattajayanti ला येतो. त्याला आवड चांगली निर्माण होऊन दरवर्षीला यावं अशाच प्रकारे.
निशांत.
आणि त्याचा छोटू, त्याला पण आवड येते, मग गावी आले का त्यांना एकदम उत्साह भरतो, पण वेळ काढून कामाचा व्याप सगळा काढून
मेन मेन
बरोबर कसं येताना आतमध्ये हेम हेमन म्हणजे धडपड्या कार्यकर्ता म्हणतात त्याला. हा म्हणजे धडपडून धडपडून सगळी कामं पूर्ण करणार असा व्यक्ती आहे. बाबा पण तसेच होते. पहिला Dattajayanti म्हणजे बाबा तातू आमचा असला काय वाटायचं आम्हाला, काय आम्हाला बघायला नको जरा पण
एक नंबर लाईटीचा हा रामदास आमचा एक
हे आपण हा असला का आम्हाला काळजी नाही, म्हणून त्याला मी वैतागलो. पण तू आधी एक दिवस तिकीट का काढलीस नाही, बरोबर की नाही?
दाखवली.
हा नेहमी हर्ष म्हणजे हसतच असतो, म्हणून त्याचं काय समजत नाही नाव कसं हर्षद ठेवलं आणि त्याचा नावाशी तो
प्रामाणिक आहे.
हा प्रामाणिक आहे. हर्षद जो असा आहे, हर्षद आला तर खुशीत दोन दिवस कार्यक्रम, पण त्याने दरवर्षी यावं हे माझं म्हणणं आहे. त्याच्यासाठी कारण आणि एक्सक्यूज सांगत बसायचं नाही, कारण ते कारण सांगलं तर कधीच येऊ शकत नाही. Dattajayanti ला दरवर्षी दोन दिवस आनंद घ्यावा हेच माझं म्हणणं आहे. आकाश पण मस्त, सुरेशने जबाबदारी देऊन टाकली त्याच्यावर, म्हणजे जे काय काम असेल ते तू बघायचं, मी नाही करत.
हा
माझंही काम आणि स्वतःचंही काम, म्हणजे आज वडिलांचंही काम तो करतोय आणि स्वतःचंही काम करतोय, म्हणजे दोन दोघांची मेहनत तो करतोय चांगल्या प्रमाणे.
हा आता पण ती गुरुगे.
बंटीचं काय आपण कुठची त्याचं.